रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ऑनलाईन धान्य वाटपात करवीर तालुका पुणे विभागात प्रथम. उत्कृष्ट कामगिरीबद्दल रास्त भाव धान्य दुकानदारांचा सत्कार. ऑनलाईन धान्य वाटपात करवीर तालुक्याने पुणे विभागात प्रथम क्रमांक पटकावला. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी करवीर तालुक्यातील रास्त भाव धान्य दुकानदारांचा सत्कार केला.
पुणे पुरवठा विभागात नऊ हजार दोनशे रास्त भाव दुकाने आहेत. त्यामध्ये करवीर तालुक्यानं ऑनलाईन धान्य वाटपामध्ये पुणे विभागाअंतर्गत सर्वाधिक काम केल्याने करवीर तालुका पुणे विभागात प्रथम आला. करवीर विभागाच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी जिल्हा रास्त भाव दुकानदार संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे, सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी लक्ष्मणराव माने यांच्या उपस्थितीत करवीर तालुक्यातील रास्तभाव धान्य दुकानदारांचा जिल्हा पुरवठा कार्यालयात सत्कार करण्यात आला. याप्रसंगी करवीर तालुका अध्यक्ष संदीप पाटील, तुकाराम खराडे, नामदेव गावडे, विजय पाटील, निवास पाटील, बाजीराव चौगुले, करण गायकवाड, दिलीप खोजगे, शिला पत्रावळे, सुनंदा माळवे, दीपाली सुतार, मनीषा माने, निर्मला पाटील व तालुक्यातील सर्व रास्तभाव धान्य दुकानदार उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष गायकवाड, कोल्हापूर.